मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की
लाख मराठा, लाख मराठा, जय.
एक मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा.
चला सगळे बाकीचे या बाहेर, बाकीचे बाजूला नाही का जरा सगळे सगळे जण चला बाहेर, एक एक जण.
आपले त्यांना बसू द्या सगळ्या लोकांना.
बाकीचे आपले जरा हे करा.
आपली
ही कुठं आहे?
दादा दादा
ये ना, बसून बोला की.
बसून बसून बोला, बसून बोला.
दादा दादा थोडं
बसून बोला, बसून त्यांना बसून या व्यवस्थित, म्हणजे चर्चा व्यवस्थित होईल.
हा, अलीकडे अलीकडे या. इथे इथं बस.
ठीक आहे. आला का आपण?
हे पाच जण या.
आम्ही काय जास्त वेळ तुमचा घेणार नाही,
शांत शांत बसा जरा बाकीचे.
आम्ही तुमचा जास्त वेळ घेणार नाही. तुम्हाला ही सगळा विषय माहिती आहे, संबंध महाराष्ट्राला माहिती आहे. आपल्या पक्षाची भूमिका पन्नास टक्क्याच्या आतून मराठा आरक्षणाला आहे का? आमचा साधा प्रश्न आहे. सगळे सोयऱ्याला आपण पाठिंबा देणार आहात का? एवढाच आमचा जास्त का आम्ही तुमचा वेळ घेतलो आणि जास्त काय बोलायची गरज पण नाही आम्हाला.
तुमचे काही लोक परवा पवार साहेबांना पण भेटून आले.
हो
सविस्तर चर्चा झाली. पवार साहेबांनी
नाही नाही, शांत आपण कालवा करीत जाऊ, संयमाची भूमिका.
लाईन असेल तर ती सगळी आमची लाईन.
पक्षाची एकंदरीत भूमिका आम्हाला कळणं गरजेचं आहे.
आमच्या पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आहेत, त्यांची जी लाईन असेल
आकाश, थोडं मोबाईल मागे ना.
नाही हो, पण भूमिका कधी जाहीर करणार मग तुम्ही?
परवा ते तुमच्याशी बोलले ना.
नाही, तशी जाहीर भूमिका केलेली नाही त्यांनी. मग तशी आमच्या पन्नास टक्केच्या आतून ओबीसी मधून केलेली नाही.
तुम्ही जे मला सांगितलं ते मी जरूर त्यांच्याबरोबर पोहोचवेन आणि आम्हाला आम्ही थोड्या दिवसात
थोड्या दिवसामध्ये आणखीन किती दिवस आम्ही वाट पाहायची? ज्या चौऱ्याण्णवच्या जी आर आमची वाट लावली आहे मराठा समाजाची, आता आणि किती दिवस तुम्ही वाट पाहणार आमची?
ताई, आमचा प्रॉब्लेम असा आहे,
म्हणजे आमचे काय आमच्या अंत म्हणजे सगळी आता चारशे कुटुंबांनी आत्महत्या केलेली आहे, याच्या पुढे आणखीन किती कुटुंबांनी आत्महत्या करायची? म्हणजे असं आपण विरोधी पक्षामध्ये आहात, आपले आपण ठामपणाने आमच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायला पाहिजे होतं. पण महाराष्ट्रात असं कुठं दिसलं नाही की आपला पक्ष किंवा आपल्याबरोबर इतर घटक पक्ष कुठेही या लढ्यामध्ये सहभागी नाहीत. कार्यकर्ते आहेत, कार्यकर्ते मराठा समाजाचे सर्व कार्यकर्ते आहेत, पण पक्ष दादा आमचं काय म्हणणं आहे की पक्षाची भूमिका नाही आमच्या बरोबर, बरोबर आहे का नाही?
पक्षानं स्पष्ट भूमिका आंतरवलीत लाठीचार्ज झाला त्यावेळेस ताईंनी भेटायला मिळाल्याचं कर्तव्य होतं महिला
पक्षाला कार्यकर्ते सगळे आहेत, मराठा समाज म्हणून ते सगळे आलेले आहेत, बरोबर
साहेब आलते ना,
साहेब म्हणते, पण महिला म्हणून ताईंनी
हो.
साहेब
महिलाच्या अंगावर असले म्हणून
नाही नाही त्याच्यानंतरचा विषय जे झालेला आहे ऐका,
साहेब, अंगावर ताई असलेलं वन होतं. एक मिनिट, एक मिनिट. ताई, ताईंनी बोलू द्या की, ताईला बोलू द्या. हा, ताईंनी बोलू द्या.
जे जे पहिलं झालंय, जे चौऱ्याण्णवला झालंय ते ठीक आहे, ते त्या टायमात काय झालं, कसं झालं, ते का केलं, ते आम्हाला त्यात जायचं नाही आता. पण आजची परिस्थिती अशी आहे की मनोजदादांचा आज फक्त ते शरीरामध्ये काहीच राहिलेलं नाही, फक्त सलाईनवरती शरीर जगालेलं आहे. मग ह्या शरीराचा आणखीन काय अंत पाहायचा का, म्हणजे अंत्ययात्राच बघायची का? मग विरोधी पक्षांना कुठल्या भूमिकेत आलं पाहिजे? सत्ताधारी तर नालायक आहेतच, हे महाराष्ट्रानं ठरवलंय, पण त्यांच्याकडे स्पष्ट बहुमत असताना देखील ती देत नाहीत. हैदराबाद गॅजेट लागू करत नाहीत, सातारा गॅजेट लागू करत नाहीत, कोल्हापूर गॅजेट लागू करत नाहीत. मग हे सगळं माहिती आहे महाराष्ट्राला. मग विरोधी पक्षाची भूमिका असते किंवा या आंदोलनाला साथ देणं, आम्हाला असं वाटतंय की आपण कुठं तर कमी पडत आहोत.
मराठवाड्यामध्ये जवळपास सातशे वर्षाचा इतिहास आहे. मराठवाडा हा सातशे वर्षापासून गुलामगिरीमध्ये आहे. एकतर आम्ही कुठलंही विना आठ महाराष्ट्रात आलो, भारतामध्ये आलो, तेरा महिन्यानंतर मराठवाडा स्वतंत्र झाला. त्याच्यानंतर एकोणीसशे साठ साल उजडावं लागलं महाराष्ट्रात येण्यासाठी. त्या सबंध प्रक्रियेमध्ये आमचं कुठेही रेकॉर्ड राहिलं नाही. एखादा रेकॉर्ड असं कुठंतरी सापडलेला आम्हाला. त्याच्यामध्ये उर्दू किंवा मोडी रेकॉर्ड आहे.
हा रेकॉर्ड कुणाचा रेकॉर्ड आहे?
हे दंडनाईक म्हणून इथले आहेत, त्यांचं रेकॉर्ड आहे. त्यांच्या रजिस्ट्रीवर त्यांच्या कुणबी उल्लेख आहेत.
हा इथला
इथला आहे
किनी
धाराशिवचा.
हो,
धाराशिव.
धाराशिवचा आहे.
किनी तालुक्यात
किनी
आणि आत्तापर्यंत जवळपास साडेतीन हजार रेकॉर्ड आपल्याकडे सापडलेला आहे. रेकॉर्ड न सापडण्याचं एक कारण आहे की आम्ही निजामाच्या विरोधात प्रचंड संघर्ष केला. आम्ही स्वतःचं रेकॉर्ड स्वतः जाळून टाकलं.
अगो बाई,
तुमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये भरपूर रेकॉर्ड आहेत. सोलापूर
करोडगिरी नाके जेवढे होते तेवढे रजाकार परत गेल्यावर जाळले.
हे काय त्यांच्यावर काय
ही जन्ममृत्यूचं रेकॉर्ड आहे, इथं कुणबी आहेत,
हे सगळ्यांचे ते
सर्व जातीचे आहेत.
हे तुम्हाला तहसील कार्यालयातून आता मिळालं.
तहसील कार्यालयात हा हे बार्शी तहसीलमधून भेटलं, काही धाराशिव तहसीलमधलं, काही बार्शी तहसीलमधलं.
हे जुने मग होते त्यांच्याकडे आणि
हा जुने जुने आहेत, पण जे काही शास
रेकॉर्ड पश्चिम महाराष्ट्रात मिळाले जाईल, पण मराठवाड्यातलं रेकॉर्ड कुठलंच मिळालं गेलं
सोलापूर मराठवाड्यात नाही, त्यामुळे मराठवाड्यावर अन्याय.
नाही, रजाकार जाताना करोडगिरी नाके जेवढे होते तेवढे आम्ही जाळून टाकले आणि त्याच्यामध्ये आमचं सगळे रेकॉर्डच गेले टोटल.
शेहेचाळीस हजार
आणि जी रेकॉर्ड गेले ती निजामाच्या तिकडे गॅझेटमध्ये आले.
आलेलं आहे.
हैदराबाद हैदराबाद गॅझेटमध्ये नोंदी आल्यात, अडतीस टक्के कुणबी आहेत म्हणून.
शेहेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. त्या आत्महत्येमध्ये मेजॉरिटी मराठा समाज आहे. आणि दोनच कारण आहेत त्याच्यात, एक मुलीचं लग्न आणि शिक्षण, त्याच्याशिवाय आत्महत्या शेतकऱ्यांनी केलेली नाही आणि ती मेजॉरिटी मराठा समाजाची आहे.
बाप्पा भले भूमिका जाहीर करा
पण
तर
एवढंच विचार.
आमच्या भूमिकेशी आपण सहमत असावं, आपल्या
तेवढाच नाही विषय.
उगं बोलण्यात मजा घालू.
पक्षाची भूमिका आम्हाला सांगावी, कारण सबंध कार्यकर्ता जो आहे ग्राम पातळीवरचा कार्यकर्ता आमच्या बरोबर आहे, त्यांची काम करण्याची गोष्टी व्हायला लागली. कारण त्यांचेच भाऊ वगैरे आम्ही जे आहेत ते आम्ही सगळे सोयरीचे सगळे, त्यामुळे त्यांना सुद्धा काम करता येत नाही. म्हणून आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट आम्हाला कळणं गरजेचं आहे.
बरोबर.
यांच्या बैठका त्यांच्या बैठकाची आता वेळ नाही ताई. म्हणजे कुठं जरांगेला बोलवा, कुठं त्या छगन भुजबळाला बोलवा, यांना बोलवा, आता त्यांची गरज नाही आम्हाला.
मराठा समाजाला बोलवायची गरजच नाही.
पक्षाची भूमिका काय? हा, काय संबंध आहे?
कोणाला बोलवलं
पवार साहेब म्हणतात की यांना बोलवा आणि यांची बैठक घ्या, विषयच येत नाही त्यांचा बैठकीचा.
शब्द खेळ चालू आहे. मराठा समाजाच्याच बाबतीमध्ये मध्ये येण्यासाठी सामाजिक क्रायटेरिया लागू केला जातो. इतर जातीच्या वेळेस कुठं सामाजिक क्रायटेरिया लागू केला? दोन हजार पाच मध्ये वाणी आणि लिंगायत एकच आहे अशा प्रकारचा जी आर केला, त्यावेळेस का बघितलं नाही? मग तोच प्रश्न आहे की मराठा आणि कुणबी एकच आहे मराठवाड्यात, तेवढं घेऊन चालायचं.
तर इथे वाणी आणि लिंगायत जी आर ज्यावेळेस काढला होता त्यावेळेस तर फक्त वाणी आणि लिंगायत एकच आहेत हा जी आर ज्यावेळेस काढला होता त्यावेळेस तर फक्त पाच सदस्यीय कमिटी बनवली
एक सदस्य होती, एक सदस्य होती
त्यावेळेस का कोणाला विचारात घेतलं नाही? मग त्यामुळे आपल्या पक्षाची भूमिका आपण जाहीर करावी.
ही भूमिका आमचं म्हणणं आहे की विरोधी पक्षाने मांडावी चांगली, तिथं कमी पडायलेत आपण.
तरी अमोल भैयांनी पण कोल्हेंनी भूमिका जनगणना करा म्हणून घेतली.
हो, ह्याच्यामध्ये
आणि कुठं तर मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण दिलं पाहिजे ही भूमिका कुठं तर आम्हाला अपेक्षित होती. जनगणना करा म्हणजे ती दोन हजार अकरा पासून सगळी मागणी करते, ती काही जनगणना होत नाही.
आणि
आणि आता पण सक्सेस म्हणजे इथून पुढचे पाच वर्ष सुद्धा मराठा समाजाने असेच घालवायचे का अंधारात?
इच्छा आहे की जातीय जनगणना व्हावी का नाही, तुमची काय मागणी?
नाही, व्हावी ना, व्हावी ना ताई.
त्याच्यासाठी विषय मार्गी लागला पाहिजे.
ताई फक्त जातीय जनगणनाच नाही, पोट जातीय सुद्धा जनगणना होणं गरजेचं आहे.
विषय
आज बौद्ध समाज आहे, बौद्ध समाज हा नऊ बौद्ध मध्ये आला.
माहितीसाठी सांगते, अमोलदादांनी एकटे नाही, पक्षाच्या सगळ्या खासदार
नाही घेतलं ना, पण ते आमची पहिली भूमिका घ्यायला पाहिजे होती ना ओबीसीतून आरक्षणाची. जातीय कुणीच मांडली
ती कुणीच मांडली नाही, ती कुणीच मांडली कुठल्याच तुमच्या म्हणजे तुमच्या पक्षाच्या कुठल्याच खासदार नाही. आम्ही ताई सगळ्याच पक्षाचा आम्ही जबाब विचारायला लागलो. असं वाटेल तुम्हाला की तुमच्या पक्षासाठी आम्ही-
मराठा समाज ओबीसी नाही कसा आहे?
मराठा समाजाचं काम करतो आम्ही. पवार साहेब दोन हजार बाराला जेव्हा दुष्काळामध्ये आले होते त्या टायमाचे फोटो आमचे व्हायरल केले की आम्ही मनश राष्ट्रवादीच्या आहेत म्हणून. ठीक आहे, त्या टायमाला आम्ही कुठं काम करत होतो, आज बी सगळे कुठं काम करतात हा विषय वेगळा आहे. त्यांनी कुठं आमचा फोटो नेऊन बसवायचा काय आम्हाला हरकत नाही त्याची, असे आरोप करू दे आमच्यावर. फक्त आमचं म्हणणं आहे ठीक आहे, आम्ही तुमच्या पक्षाचे जर असताल तर तुम्ही तर आमचं घर नाही का कमीत कमी मग जाहीर केलं जगानं की आम्ही तुमच्या पक्षाचे आहोत, तर तुमचं तुम्ही तर म्हणणं आहे का आमचं?
वीस मिनिटं थांबल्यात तू यायला.
हो ना, माझी म्हणजे संबंध महाराष्ट्र समाजाची भूमिका आहे, अडचणीचा सपाला आहे आज.
थांबा, थांबा.
काल तेरा तारीख शेवट दादाने दिलती, मनोज दादा जरांगे पाटलांनी दिलती किंवा सरकारने तेरा तारखेपर्यंत, आता ते त्यांची डेडलाईन संपलेली आहे. याच्यामध्ये आपण आज आपल्यापाशी महाराष्ट्राचं कुलदैवत आई तुळजाभवानीच्या ठिकाणी आपण जात आहात, चांगला योग असेल तर त्याच ठिकाणाहून आपण सुद्धा आमची भूमिका चांगली स्पष्ट करावी, जेणेकरून हे जे आमचे बांधव तुमच्याबरोबर काम करतात हे खूप अडचणी सापडलेले आहेत.
ही त्यांच्या भावना आहे, हे एकमेकाबरोबर आम्ही तुमच्यासमोर मांडत आहोत.
आणि ताई, येणाऱ्या काळामध्ये जर तुमची भूमिका सकल मराठा समाजास ओबीसी मधून जर पाठिंबा आहे अशी जर उघड उघड पाठिंबा घेतली तर आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊ, तुमच्या बाजूने आम्ही येणाऱ्या काळामध्ये मतदान करू किंवा काय करायचं. पण जर तुमची भूमिका जर स्पष्ट होणार नसेल तर येणारा काळ जसं की आम्ही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात रस्त्यावर उतरणार आहोत त्याच पद्धतीनं आम्ही येणाऱ्या काळामध्ये जर तुमची भूमिका स्पष्ट झाली नाही तर कुणाचीही कुठल्याही पक्षाची जशी आम्ही यात्रा रोखू, तुमचे जे काही आंदोलन असेल त्याच्या विरोधात आमचं नक्कीच आंदोलन होईल, आम्ही रस्त्यावर त्या विरोधात आम्ही नक्की उतरू.
आणि ते या टीमचं वैशिष्ट्य काय माहिती का, जेवढे आहेत ना सगळे व्यवस्थित वेल सेटल बिझनेसमॅन आहेत. आम्हाला आरक्षणाची वैयक्तिक आम्हाला गरज नाही, पण आम्ही लढतोय गरजवंतांसाठी, कारण आमचे बहुबंदकी आम्ही बघतोय. मी दोन हजार सोळा साली तर इंजिनिअरिंग झालेलं आहे माझं. मी साखर व्यापारी आहे, एम पी राजस्थान मी साखर प्रोव्हाइड करतो, मी ट्रेडिंग करतो साखरेमध्ये. हो, तर सगळे वेल सेटल आहेत ताई, पण हा लढा जो आहे तो आपण नावच दिलंय गरजवंतांचा, तर त्या गरजवंताला
वकील आहेत,
मी वकील आहे,
एम बी ए लढ्यातले
सगळे पत्रकार,
इथं धाराशिव
हा एम बी ए.
आणि ते तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्यात थांबलात, तुम्ही आदरस्थानी जात आम्हाला. त्या दिवशी पण आम्हाला राजसाहेबांनी जरा वेगळ्या पद्धतीने झाल्यामुळे तो गोंधळ झाला जरा वेगळ्या पद्धतीने. आणि त्यानंतर आम्हाला आमच्यावर बरेचसे एलिगन्स केले गेले की हे या पक्षाचे, ते त्या पक्षाचे. पण आज तुम्ही आमच्यासाठी थांबलात, आम्हाला खरंच तुम्ही
समाजामध्ये कोणी अस्वस्थता असेल ऐकून घेणं तर आमचं कर्तव्य.
नाही, अस्वस्थ म्हणजे ताई एवढं म्हणजे पोरं वेगळ्या पर दोन दोन मार्कांनी जातात त्यांचे आज. आणि आता अशी कंडिशन झाली की एज बार झाले काही जणांचे, आता ओबीसी देऊन पण उपयोग नाही, कारण त्यांचं एज बार झालेले तर ओपनची जी मर्यादा होती ती ओलांडली त्यांनी, आता त्यांना बसता सुद्धा येत नाही पेपर. अशा काही जणांची अडचण आहे. पाच पाचशे रुपयाला ताई माझ्या शेतात बरेचसे जण काम करतात रोजाना, सोयाबीन काढला, माझेच मित्र.
फक्त तुम्ही पन्नास टक्के
आजच्या कंडिशन
तीच बोललो वाटतंय सांगायला, पण आमचा एक मित्र आहे, त्यानं लाईव्ह करून आत्महत्या केली. रात्री सिक्युरिटीचा जॉब करत होता, दोन मुली आहेत त्याला, एक मुलगा पुण्यात जॉब करून दिवसभर समाजाचं काम करून आत्महत्या केली ताई, सुसाईड केली. म्हणजे लय व्यथा होत आहे समाजाची, समजून घ्या, थोडं व्यक्त व्हा याच्यावर, आमची एवढीच अपेक्षा आहे.
आमच्या
काय सुद्धा नाही आम्हाला कुणाला विरोध करायला, कुणाला टार्गेट करायला, आम्हाला म्हणजे आमचं पुरं घर आहे, प्रपोज घरदार सोडून आम्ही समाजासाठी लय लय दुर्दैव आहे ताई. साडेतीनशे
गुन्हे दाखल आहेत आमच्यावर, काय करायचं बरं? आम्ही ते करतच चाललो आज पण. परवाचा गुन्हा आमच्या दाखल, गुन्ह्याला आम्ही घाबरत नाही, पण करायचं आम्ही किती दिवस झटायचं?
प्रसाद बन देते म्हणून पुण्यात तुळापूरमध्ये अतिशय उत्कृष्ट काम होतं सामाजिक, रात्री लाईव्ह करून त्यांनी सुसाईड
ते आजच्या कंडिशनला तुम्हाला काय वाटतं, आमच्यासोबत कोण उभा आहे? प्रामाणिकपणे सांगा, आमच्यासोबत कोणच नाही, फक्त आम्ही गरजवंतच लढतोय. कधी विरोधकाला लढतोय, कधी सत्ताधाऱ्यांना लढतोय, आमच्यासोबत कोण आहे बाजूने? आज आमचे आईबाप सोडले, मनोजदादा सोडले, समाज सोडले, तर आमच्या बाजूनी कुठलाच पक्ष नाही, कुठलाच नेता नाही. ओमराजे निंबाळकर निवडून आले त्यावेळेस त्यांनी भूमिका वेगळी घेतली, आता म्हणतात की पन्नास टक्क्याची मर्यादा वाढली. मग आमच्यासोबत कोण येतं? लढायचं कसं आम्ही, कोणत्या बेसिसवरती लढायचं आणि न्याय मागायचा कसा आम्ही?
जिल्ह्यात शेतकऱ्याची फार वाईट अवस्था आहे. वीस वर्षात सोळाशे ब्याण्णव शेतकऱ्यांना आत्महत्या केली.
मग ती लेकरं कुणाची आहे ती?
इन्शुरन्सचा पण एक विषय आला.
हा, हो, काय पीक विम्याचा.
एक लाख ब्याण्णव हजाराची मंजुरी दिली, चौतीस हजार वाटप केलंय आणि एकच परिपत्रक आणले भाजपच्या आमदारांनी. त्याच्यामुळे बाकीच्या सगळ्याचे पैसे ट्रेझरीमध्ये आलेले थांबले.
फक्त एवढा विषय चालू असताना काही योद्धा जीवाची पर्वा न करता लढतोय, त्याच्यावरही आरोप करायले, त्याच्यावर तरी बोला कमीत कमी.
आपण नऊ वेळेस आंदोलन केलंय.
काय आरोप बरं, कुणाला मॅनेज आहे कुणाला? अहो त्याच्या पोटाला हाडाला मांस राहील नाही, जीव चालला त्या माणसाचा राव. प्रत्येक जण आरोप. पण मागणी काय त्यांना, त्याने आमदारकी खासदारकी मागितली का? समाजाला न्यायच मागितला ना, त्याच्या व्यतिरिक्त काय मागणी सुद्धा नाही.
मनोज जरांगे मनोज जरांगे प्रामाणिक आहे म्हणूनच समाज माग आहे.
तरी बी आरोप त्यांच्यावर. नाही पण दादा दादा जेव्हा हे नेते जर आरोप करत असतील तर त्यांना
त्यांची मराठी समाज
बरं का,
कुणीतरी रोखलं बी पाहिजे ना.
विरोधी विरोधी पक्षाचे नेते करते.
ते त्यांच्यावर जे खालच्या पातळीचे आरोप केले ना, त्याच्यावर मी पण परवा पण बोललो, काल पण बोललो, तुम्ही बघितलं नाही
पक्ष पक्षीय भूमिका
मग
मला.
जाहीर झालेल्या आहेत.
दादा आमचं एवढंच म्हणणं आहे की हे तुमची पक्षाची भूमिका तुम्ही व्यासपीठावरून सांगा, पत्रकार बांधव सगळे आहेत, एवढंच आमचं म्हणणं.
आमचं एक मत
आम्ही तुम्हाला कुठंच अडवायची गरज नाही किंवा आम्ही तुमच्या बरोबरच आहोत सगळ्या बरोबर.
पन्नास टक्केच्या आतमध्ये आणि ओबीसी मध्ये आम्ही बसतो, हे आम स्पष्ट आम्ही सांगतो ना कसं बसतो तो.
पण हैदराबाद गॅजेट समोर आहे, कागद समोर येत आहे, आम्ही काय बोलत नाही, सगळे
फक्त तुम्ही तर एवढंच व्यासपीठावर म्हणा की
अडतीस अडतीस टक्के यातला
कागद समोर आहेत. बरं हे तुम्हाला माहित नाही का? सगळ्याला कळतं हे.
एकोणीसशे वीस ला अडतीस
बरं सरकार
पन्नास टक्केच्या आतली भूमिका
टक्के मराठा समाज ओबीसी
जर येड्याचं सोंग घेत असेल
मांडा म्हणा व्यासपीठावर.
मध्ये होता.
तर सरकारला झोपायचं काम सगळी करतील ना जनता.
ताई, ओबीसीचे ओबीसीचे नेते लोक उघड उघड विरोध करतात, उघड उघड बोलतात.
विरोधी पक्षांना बी साथ द्यावी ही.
मग आपला मराठा समाजाचा एक तरी असा खासदार, एक तरी आमदार पुढे येऊन का बोलत नाही? मग त्याला ओबीसीच्या मतांची गरज आहे का? बरं, ओबीसीच्या इलेक्ट राजकारण बाजूला सोडून थोडं गरजवंतांसाठी त्यांनी थोडं दोन पावलं पुढे यावं. राजकारण गेलं तर गेलं, तुमची आमदारकी जाईल, तुमची खासदारकी जाईल, पण लाखो करोडो गरजवंतांचा ते विषय मार्गी लागेल ना. फक्त राजकारण डोक्यात धरून हे कुठपर्यंत चालणार आहे? प्रत्येकजण फक्त आपली आपली वोट बँक बघतोय. मग कुठतर बाजूला सरून समाजकार्याचं, समाजासाठी कुठतर गरजवंतांसाठी कुणाच तर कल्याण होईल ते, त्याचा आशीर्वाद तुम्हालाच लागणार आहे.
त्यांनी विरोध केला म्हणून आम्ही खासदार केला, सगळ्या जनतेला दाखवून दिलं ना, भरभरून दिलं तुम्हाला. त्याचं त्या विषयावर तर तुमचा कोणी एक खासदार तर बाहेर पडायला तयार आहे का आज?
शंभर शंभर टक्के नाही खासदाराला गेले, सगळ्या समाजानं मदत केली.
एक पण नाही, एक पण नाही ताई, मी बोलत नाही. ही समाज संबंध बनतं की कुठल्या खासदाराला मतं मिळाली नाही ती मराठा समाजाची, भरभरून मतं दिली, कुठला पक्षाचा विचार केला नाही त्यांनी. जो महाविकास आघाडीमध्ये आहे त्याला सगळ्याला मतं दिली. मग त्यांचं काम आहे आज रस्त्यावर उतरणं, संसदेमध्ये सगळ्या खासदारांनी मिळून जाऊन बसणं तिथं. एक एक दोन मिनिटाचा प्रश्न मांडतात, त्यांना दोन मिनिटाचा वेळ मिळतो, त्या दोन मिनिटामध्ये मराठा समाजाला आरक्षण द्या, इथं लिंगायत समाजाला आरक्षण द्या, या समाजाला आरक्षण, ही प्रश्न असतो का?
तरी महत्वाची महत्वाची गोष्ट म्हणजे.
संसदेच्या बाहेर जसं आज मनोज दादा अकरा महिन्यामध्ये साठ दिवस उपोषण केले जाईल. अकरा महिन्यामध्ये म्हणजे साठ दिवस उपोषण किती त्या शरीरात राहिलं काय आता? मग आपल्या खासदारांनी सगळ्यांनी पाच दिवस तर किंवा एक दिवस तर बसावं संसदेसमोर, सर्व खासदारांनी महाविकास आघाडीच्या, का बसता येत नाही? जगाला कळलं ना की होय काहीतरी मागणी करायली सगळी. मग प्रत्येक जण जर मताचं राजकारण करून जर बाजूला सर मराठा समाजाला बाजूला करत असेल तर मग हे असं चालणार नाही. मग आता आम्ही मग आता आर पारची लढाई आहे आमची.
ह्या तीस तारखेपर्यंत आम्ही जो पाऊल उचलायचा येईल ते उचलल. आम्ही मग कुठल्याही पक्ष असो, कुठलीही संघटना असो, कुणाची गई करणार नाही. शेवटी आम्ही प्रत्येकाला विनंती करालो, राज्यसभाला पण ह्याच हॉटेलमध्ये आम्ही विनंती करायला आलतो. त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी थोडं झालं आमच्यामध्ये, पण त्याचा बी आमचा काय विषय नाही. त्यांनी बी आमचं म्हणणं आहे की त्यांनी जे विरोधी पक्षामध्ये आहेत त्यांनी भूमिका मांडावी आणि ते जर सत्यात असतील तर मांडणारच नाहीत मग ते.
ताई, मी जवळपास सगळ्याच आमदारांना फोन करून जाब विचारला. मी आपले प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटलांना सुद्धा मी जाब विचारण्यासाठी फोन केला. किमान पाच ते सहा वेळेस, म्हणजे तुमची भूमिका काय, तुम्ही पाटलांच्या समर्थनात उतरणार आहात का नाही, हे मी जवळपास प- पाच ते दहा वेळेस त्यांना फोन केला. साहेब नमस्कार, कोण बोलतोय? तेजस बोलतोय तुळजापूरहून आणि असं असं ज- जरांगे पाटील समर्थक. जरांगे पाटील समर्थक म्हणलं की फोन कट
कट होतो.
म्हणजे आपल्या मराठा समाजाच्या नेत्याच्या पण मनात एवढा द्वेष, नुसतं जरांगे पाटील समर्थक म्हणलं की फोन कट करता. तुम्ही आमच्या भावना समजून घ्या, तुम्ही आमच्या वेदना समजून घ्या, आम्हाला तुम्हाला काय बोलायचं आहे.
तरी अकरा महिन्यापूर्वी अक्षरशः मराठा समाजाला काही किंमत नव्हती कुठल्या ऑफिसमध्ये गेलं तर. कुठल्या ऑफिसमध्ये गेलं तर काही नव्हतं.
कुणाची कुठं बोलले तसं? संसदेमध्ये बोलले का ते? त्यांना जिथं स्थान दिले बोलायला, बोलले का तिथं? नाहीत बोलले. मनोज जरांगे पाटलांनी त्यांना सगळं डोक्यावर घेतलं, त्यांनी डोक्यावर घेतलं, सगळ्या गोष्टी झाल्या खऱ्या, मतापुरत्या झाल्या. ती जिथं बोलायची गरज होती संसदेमध्ये तिथं बोलले का ते? नाहीत बोललेले. हा.
मनोजदादाला भेटणं ही सगळेच आमदार खासदार भेटून भेटणं ही गोष्ट
मग सर तिथं त्यांना बोलायला चान्स दिलाय, ह्या जनतेनं पाठवलं होतं मराठा समाजानं.
हा महत्वाचा.
बाप्पाची बोलायची इच्छा असेल
आघाडी सरकारनं आमची जी मागणी आघाडी सरकारनं तुम्ही त्या आघाडी
कुठं? संसदेमध्ये कुठं बोलले? काय बोललो?
नाव घेतलं, सरकारची पण भूमिका आली पाहिजे.
फक्त नाव घेतलं.
सत्ताधारी तर आमच्या विरोधात आहेत.
नाव घेतलं
नाव घेतलं म्हणजे त्याच्या मतावर निवडून आले म्हणून नाव घेतलं.
दादाचं नाव घेतलं बाप्पानी आणि संसदेत घेतलं, पहिल्यांदा घेतलं.
होय ना, आम्ही त्याचं अभिनंदन केलं. आमच्या सगळ्या पेजला बघा तुम्ही. पण त्यांनी आम- आम्हाला अपेक्षित होतं की त्यांनी आता असं नाही,
कसं आहे बलराज, ज्यांनी ज्यांनी घेतलंय त्यांनी घेतलंय.
एक एकही खासदार बोलला नाही.
नाव घेतलंय.
बाकीचे
आरक्षणाचं
नाही काय
कोण बोलला?
आता म्हणजे बऱ्याच जणांना इथं वाटेल इतर समाजाचे पण लोक असतील, पण अमोल कोल्हे कोल्हे पण तिथं निवडून आले, तिथं लोकांना सुद्धा अमोल कोल्हे ही मराठीची बाजू मांडतील हा लोकांना विश्वास म्हणून तिथं ओबीसीच्या नेत्याला निवडून दिलं.
विश्वास होता. हम्म. पहिला झटका दिला त्यांनी.
आढळराव सुद्धा लोकांनी नाकारलं, तिथं अमोल कोल्हेंना मग निवडून दिलं. तर त्याची कुठं त्यांनी जाण ठेवली पाहिजे. तुम्ही एक कणखर नेता आहे, तुम्ही असेल, अमोल कोल्हे असतील, बजरंग बाप्पा असतील, तुम्ही जे आठ जण आहात ते तुम्ही कणखर आहात, तर तुम्ही कणखरपणे तुम्ही आठ जणांनी, आम्ही नऊ जण अं, जिल्ह्याचं आंदोलन हे करतो म्हणल्यानंतर ते तुम्ही तर नऊ जण खासदार आहात, आठ नऊ जण, तुम्ही आपले एकवीस आहेत जवळपास, मग तुम्ही का आवाज उठवत नाही?
नाही ठेवली त्यांनी.
एका साईडला कुठं एका येऊन तुम्ही का म, लातूरचे खासदार म्हणतात की म, जरांगे पाटलांमुळे मी निवडून आलो, शिवाजी काळगे म्हणतात मी त्यांच्यामुळे निवडून आलो, तसं आपला एक पण खासदार अजून सुद्धा म्हणत नाही की आम्ही जरांगे पाटलांमुळे
निवडून आलो म्हणतात हो. पण
निवडून आलो म्हणले त्यांनी, हा.
ये, ये.
नाहीत नाही, तुम्ही दाखवा, संसदेमध्ये बोलले नाहीत.
कुठे म्हणाले?
नाही, नाही, आरक्षण निवडून आलेले आहेत. बजरंग बाप्पांनी
फक्त नाव घेतले.
होय, हो, पण संसदेमध्ये बोलले का?
काय म्हणतो, नाव घेतलं त्यांनी, निवडून आलो निवडून यायला आम्हाला काय, आमच्या प्रश्नाचं मार्गी लावा म्हणतो आम्ही.
घटनेच्या पदावर बोलले का?
बाकी आम्हाला काय म्हणणं नाही.
बाप्पा बाप्पा हे बघ, बाप्पा जी बोलले ती बोलले, बाप्पा बोललेतच की जाहीर आभार आणि बोललेत सुद्धा.
आभार व्यक्त केले सर्व खासदारांनी.
बजरंग बाप्पा ओपन बोललेले आहेत.
होय, संकेत अक्षय, आम्हाला आघाडी सरकार करून तुम्ही राष्ट्रवादी पक्षाचे तुम्ही प्रमुख नेते आहात. तुमच्या पक्षाची, वैयक्तिक तुमच्या पक्षाची तरी भूमिका ओबीसी समाजामधून आम्हाला पन्नास टक्क्याच्या आतून मराठा समाजात आरक्षण मिळावं अशी स्पष्ट भूमिका तुम्ही घेणार आहात का नाही?
पन्नास टक्के बस, जास्त काय त्याचा विषय.
हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही इथं जाहीर करा, पण तुमची भूमिका आई तुळजाभवानीच्या चरणी तुम्ही तिथं आशीर्वाद घेऊन तुमची भूमिका जाहीर करा, पण तुम्ही स्पष्ट भूमिका जाहीर केलीच पाहिजे. आम्हाला तुमची स्पष्ट भूमिका कळलीच पाहिजे. नसेल तर आम्ही तुमच्या सोबत आहोत, त्या भूमिकेच्या तुमच्या सोबत आहोत, आम्ही तुमचं स्वागत करू. नसेल तर तुम्ही आम्ही तुमच्या शंभर टक्के तुमच्या विरोधात उभा राहणार आहोत.
ते फक्त भूमिका जी स्पष्ट असेल ती पन्नास टक्क्याच्या आतून का पन्नास टक्क्याच्या वर?
काय अडचण नाही. चला.
गणेश, गणेश, गणेश.
तुमची भूमिका जाहीर करा.
एक मराठा.